हाय फ्रेंड्स, पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध. या जाहिरातीविषयीची माहिती आपण पाहूया. विभागातील बहुप्रतीक्षित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक भरतीची जाहिरात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पवित्र वेब पोर्टलवर प्रदर्शित करण्यात आली. आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार संपूर्ण महाराष्ट्रात दहा हजार एक इतक्या शिक्षकांच्या जागा भरल्या जातील. यापैकी अनुसूचित जाती एक हजार सातशे चार, अनुसूचित जमाती दोन हजार एकशे सत्तेचाळीस, अनुसूचित जमाती पाचशे पंचवीस, व्ही जी ए चारशे सात, एन टी बी दोनशे चाळीस, एन टी सी दोनशे चाळीस, एन टी डी एकशे नव्याण्णव, इमाव एक हजार सातशे बारा, ई डब्ल्यू एस पाचशे चाळीस, एस बी सी दोनशे नऊ, एस ई बी सी एक हजार एकशे चौपन्न, सर्वसाधारण नऊशे चोवीस या संवर्गातील जागांचा समावेश आहे. सुमारे पाच हजारच्या वर शिक्षक अतिरिक्त झाल्यामुळे समायोजनात रिक्त जागा कमी झाल्या. सहा जिल्ह्यातील बिंदू नामावलीनंतर शून्य जागा खुल्या एस बी सी आणि ई बी सी वर्गासाठी दिसल्यामुळे त्या सहा जिल्ह्यांच्या बिंदू नामावलीची फेरतपासणी केल्यानंतर या जागा त्वरित भरल्या जातील. तोपर्यंत पन्नास टक्के तिथल्या जागा भरल्या जातील. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भ्रष्टाचार विरहित ही पहिलीच शिक्षक भरती होणार आहे आणि यातून शिक्षकांच्या भरतीच्या वेळी होणारे शिक्षकांचे शोषण थांबविण्यात शासनाला यश आले आहे. विद्यार्थ्यांनी पवित्र पोर्टलमध्ये अर्ज करताना पोर्टलवरील माहिती शांतपणे वाचावी. कोणीही गोंधळून जाऊ नये, जेणेकरून कमीत कमी त्रुटी राहतील. अनेक वर्षांपासून रखडलेली शिक्षक भरती आता सुरू होत आहे. यासाठी शिक्षण विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव वंदना कृष्णा, शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी, उपसचिव चारुशीला चौधरी यांच्या कार्यगटाने परिश्रम करून काम पूर्ण केले आहे. सर्व संबंधित गटाशी विचारविनिमय केला, त्यांच्या सूचना विचारात घेतल्या. या सर्व प्रवासात सहभागी झालेल्या प्रत्येक व्यक्तींचे शिक्षक भरती प्रक्रिया यशस्वीपणे सुरू करण्यामध्ये योगदान आहे. यापुढे देखील अशाच प्रकारे सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे, असेही विनोद तावडे यांनी सांगितले. शिक्षक भरतीची जाहिरात पवित्र पोर्टलवर सध्या संस्थाचालक आणि शिक्षणाधिकारी यांना उपलब्ध होईल. दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजी शिक्षक भरतीची जाहिरात वृत्तपत्रात प्रसिद्ध होणार आहे आणि त्याचवेळी पवित्र पोर्टलवर सदर जाहिरात उमेदवारांना पाहावयास मिळणार आहे.
आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार संपूर्ण महाराष्ट्रात दहा हजार एक इतक्या शिक्षकांच्या जागा भरल्या जातील. यापैकी अनुसूचित जाती एक हजार सातशे चार, अनुसूचित जमाती दोन हजार एकशे सत्तेचाळीस, अनुसूचित जमाती पाचशे पंचवीस, व्ही जे ए चारशे सात, एन टी बी दोनशे चाळीस, एन टी सी दोनशे चाळीस, एन टी डी एकशे नव्याण्णव, इमाव एक हजार सातशे बारा, ई डब्ल्यू एस पाचशे चाळीस, एस बी सी दोनशे नऊ, एस ई बी सी एक हजार एकशे चौपन्न आणि सर्वसाधारण नऊशे चोवीस जागा या संवर्गातील जागांचा समावेश आहे. तर या पद्धतीने आपण या जाहिरातीविषयीची माहिती पाहिलेली आहे. तर ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना धन्यवाद. ज्यांनी केलं नाही त्यांनी करून घ्या. Thank you.